आपण खूप वेळा विचार करतो की आपण हेल्दी खातो, बाहेरचं जास्त खात नाही किंवा थोडीफार एक्सरसाइजही करतो, तरी आपल्याला आजार का होतात? ह्यामागचं कारण आहे stress. स्ट्रेसमुळे आपल्याला काही पोषक तत्वांची कमतरता होऊ शकते. सो stress किंवा मानसिक असंतुलन झाल्यामुळे कॉर्टिसॉल नावाचा हॉर्मोन जो आहे तो आपल्या शरीरामध्ये वाढतो आणि त्यामुळे काही जे विटॅमिन्स आहेत किंवा काही पोषक तत्व आहेत ती आपल्या शरीरामध्ये अब्झॉर्ब होत नाही. सो स्ट्रेसमुळे ज्या पोषक तत्वांची कमतरता आपल्याला होते ती म्हणजे magnesium, zinc, vitamin B1, B6, vitamin D आणि पोटॅशियम. आणि ह्या सगळ्या पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे आपल्याला anxiety, depression, low immunity, high blood pressure, heart disease किंवा आर्थरायटिस असे आजार होऊ शकतात. तो हेल्दी राहण्यासाठी आपल्याला stress कमी करणंही गरजेचं आहे. सो stress कमी करण्यासाठी तुम्ही योगा, मेडिटेशन आणि त्यासोबतच अश्वगंधा सप्लिमेंट्सही घेऊ शकता. अश्वगंधा हे आपल्या शरीराला stress manage करण्यासाठी खूप फायदा करतं. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करू शकता आणि आरोग्याविषयी, आजारांविषयी असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या अकाउंटला नक्की फॉलो करा.